हे पहा, आपल्या समोर गणित दिलेले पहा, पाचशे अधिक पंचवीस अधिक नऊ बरोबर किती? बघा गणित काय दिले, वाचा मोठ्याने.
पाचशे अधिक पंचवीस अधिक नऊ बरोबर किती?
ही कशी मांडणी दिलेली आहे? हात वर करायचं नाही, पटकन बोलायचं.
आठवी.
आडवी मांडणी दिलेली, बरोबर. आपल्याला बेरीज करायला सोपं जावं म्हणून आपण तिला उभ्या मांडणीत मांडायचं. ओके,
हो.
उजव्या हाताकडून एक नंबरला घर कोणतं असतं?
एक
दोन नंबरला, तीन नंबरला.
दशक शतक.
व्हेरी गुड. आता हे मांडताना काय करायचंय, उजव्या हाताकडूनच मांडायला चालू करायचंय. उजव्या हाताकडून एक नंबरला अंक कोणता याच्यात बघा बरं, कोणता आहे?
शून्य.
इथं शून्य मांडून टाका. उजव्या हाताकडून दोन नंबरला कोणता अंक आहे बघा, इथं मांडून टाका.
शून्य.
आणि उजव्या हाताकडून तीन नंबरला कोणता आहे बघा,
पाच.
एकक दशक शतक. बघा त्याच घरात बघा, एकक दशक शतक. ओके, पहिली संख्या आपण मांडली. आता दुसरी मांडायची तिच्या खाली, पण इकडे मांडायची का इकडे मांडायची हे आपल्याला कळालं पाहिजे. लक्षात ठेवायचं, कधी पण जेव्हा तुम्ही संख्यांची बेरीज करणार आहे, वजाबाकी करणार आहे, तेव्हा तुम्ही एका खाली एक जेव्हा संख्या मांडायच्या तेव्हा नेहमी कोणत्या हाताकडून?
उजव्या.
उजव्या हाताकडूनच सुरुवात करायची मांडायला. पंचवीस मधली उजव्या हाताकडून एक नंबर संख्या कोणती आहे?
पाच.
पाच. मग ती उजव्या हाताकडूनच एक नंबरच्या घरात मांडायची, एककाच्या घरात पाच. उजव्या हाताकडून दोन नंबरला कोण आहे?
दोन.
उजव्या हाताकडून दोन नंबरच्या घरात झाली संख्या. आता राहिला आपला पुढचा अंक किती? हा नऊ.
नऊ.
तो एकटाच आहे. उजव्या हाताकडून एक नंबरला, एक नंबरलाच आहे इकडून उजव्या हाताकडून, कारण तो एकटा म्हणजे एकच. उजव्या हाताकडून एक नंबरचं घर हे. क्रिया कोणती आहे?
बेरीज.
बेरीज. व्हेरी गुड. म्हणून बेरजेचं चिन्ह मांडायला विसरायचं.
नाही.
आता पहा, नेहमी लक्षात ठेवा, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार या तीन क्रिया करताना त्या नेहमी
उजव्या हाताकडून.
व्हेरी गुड उजव्या हाताकडून सुरू करायच्या. उजव्या हाताकडचं घर असतं एकक, एककाची बेरीज,
एकाच्या घरात.
दशकाची बेरीज,
दशकाच्या घरात.
शतकाची बेरीज.
शतकाच्या घरात.
मग आता वरचं एकक किती आहे?
शून्य.
व्हेरी गुड. मग रेषेच मारायचे नाही. त्याच्या खालचं एकक किती आहे?
पाच.
पाच रेषा मारता एकदम मारा, एक दोन.
दोन, तीन, चार, पाच.
व्हेरी गुड. त्याच्या खालचं एकक किती आहे?
नऊ.
किती रेषा मारायच्या?
नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
Very good. इथं वर शून्य म्हणून आपण काहीच रेषा नाही मारल्या, बरोबर? बेरीज करणे म्हणजे
एकत्र करणे.
बेरीज करणे म्हणजे
एकत्र करणे.
मिळवणे. बेरीज करणे म्हणजे
मिळवणे.
बेरीज करणे म्हणजे बेरीज करणे म्हणजे
मिसळणे. पुढे मोजणे.
एकत्र करणे, पुढे मोजणे. Very good. मग आता आपल्याला सगळ्या रेषा एकत्र करायच्या, मोजायच्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
किती उत्तर आलं?
चौदा.
चौदा. आता पहा, तुम्हाला मी नेहमी सांगतो, शर्टच्या एका बाहीमध्ये किती हात घालतो आपण?
एक.
तलवारीच्या एका म्यानामध्ये किती तलवारी बसतात?
एक.
तसंच एका घरामध्ये ह्या दोन मध्ये किती अंक लिहायचे?
चार.
म्हणजे ह्या दोन मधला कोणता अंक? उजवीकडून जो अंक आहे तो अंक इथे लिहायचा आहे. एका घरामध्ये दोन अंक लिहायचे.
नाही.
मग आता बघा, उजवीकडचा अंक कोणता आहे?
चार.
तो चार इथे लिहायचा. आणि हा जो राहिलेला आहे का नाही, याला काय करायचं?
हो.
हातचा म्हणून शेजारच्या घरात पाहुणा कुठे जातो? शेजारच्या घरात. इथं मारला हातचा एक. आता पहा, वरचा दशक किती आहे?
शून्य.
खालचा दशक किती आहे?
दोन.
इथं दशक आहे का?
नाही.
म्हणजे आपल्याला दोन आणि शून्याची बेरीज करायची. ओके, दोन आणि शून्य. वरचा शून्य दशक आहे म्हणून काहीच नाही रेषा वाढायच्या. खालचा दशक दोन आहे म्हणून दोन रेषा वाढल्या. त्याच्यामध्ये हा हातचा पण मिळवायला विसरायचं नाही. वरचा एक हातचा मिळवायला विसरायचं.
नाही.
बेरीज करणे म्हणजे
एकत्र करणे.
मोजा किती झाले?
एक, दोन, तीन.
दशकाची बेरीज,
दशकाच्या घरात.
दशकाची बेरीज.
दशकाच्या घरात.
Very good. तीन. आता शतकाची बेरीज करायची आपल्याला. वरचा शतक किती आहे?
पाच.
खालचा त्याच्या खाली शतक किती आहे?
काहीच नाही.
त्याच्या खाली शतक किती आहे?
काहीच नाही.
मग पाच जसा आहे तो तसाच खाली जाऊन बसणार. पाचामध्ये काहीच नाही मिळवायचं म्हणून तो पाच इथं आला. आता उत्तर किती आलं बघा बरं. शतकाच्या घरात आहे पाच, दशकाच्या घरात आहे तीन आणि एकाच्या घरात आहे चार. कोण संख्या वाचतरी बघू बरं, कोण वाचतंय? कौशल्य वाच.
पाच शतक, तीन दशक, चार एकक, पाचशे चौतीस.
व्हेरी गुड, पाचशे त्यांनी बरोबर सांगितलं बा, कोणत्या घरामध्ये कोणते अंक येतात ते आधी सांगितलं आणि नंतर त्याने पूर्ण संख्या सांगितली.
चौतीस.
किती संख्या सांगितली तो?
पाचशे चौतीस.
पाचशे चौतीस. हे पहा, इथे मांडून टाकलं आपण. आता हे गणित कोण वाचून दाखवतंय मला? आता सोडवलंय आपण सगळं गणित. नरेंद्र वाच.
पाचशे अधिक पंचवीस अधिक नऊ बरोबर पाचशे चौतीस.
शाबास, टाळ्या सगळे सगळे. हा, व्हेरी गुड, भारी, मस्त.